आहे. मा स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. सुशांतिर्भवतु, सर्वारिष्टशांतिरस्तु. आपल्या समोर कलश आहे. कलशामध्ये विड्याची पानं आहे. विड्याच्या पानाने पाणी घ्यायचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये, डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. विड्याच्या पानाने म्हणायचं ओम केशवाय नमः. पाणी प्यायचं आहे. पुन्हा एकदा डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. पुन्हा म्हणायचं ओम नमो नारायणाय नमः. पुन्हा पाणी प्यायचं आहे. पुन्हा एकदा डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. पुन्हा म्हणायचं ओम माधवाय नमः. पुन्हा पाणी प्यायचं आहे. पुन्हा एकदा डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. समोर ताटामध्ये तामणामध्ये सरळ हाताने पाणी खाली सोडून द्यायचं आहे. दोन्हीही हात जोडायचे आहेत. म्हणायचं ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. पुन्हा एकदा डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे.